गुड आफ्टरनून मित्रांनो. आज चपातीच्या झाडाला पाणी द्यायला आलोय मी. हे बघा कसं असतं काय झाड केवढं झालं आज. एक महिना झाला पेरून. बघा हे बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा हे अक्का प्लॉट बघा चपातीच्या झाडाचा म्हणजे गव्हाचा. पाणी द्यायला चालू आहे. जेवण झाले का दुपारचे?
जेवण झाले असेल तर हाय करा मित्रांनो. हे बघा, एक महिन्याचं गव्हाचं म्हणजे चपाती झाड एवढं झाले. हे बघा संपूर्ण प्लॉट. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. हे बघा, जेवण झालंय का? जेवण झालं असेल तर हाय करा. हे बघा, हो काही पाईपलाईन हो का असं आणलंय इकडे ऊसाच्या मध्ये कॉक आहे आणि त्यानंतर हो का असं पाणी द्यायला चालू आहे. हो का, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. हे बघा, हे चपातीचं झाड म्हणजे गव्हाचे झाड. हे बघा, हे बघा कसं दिसतंय, एक नंबर. हे बघा, मुलींपेक्षा चाईच दिसतंय. हे बघा, हे बघा. सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, LIVE या, कमेंट करा. जेवण झालं का दुपारचे? झाले असेल त्यांनी बोला. हे पाचची मोटर आहे आपली. बघा मित्रांनो, सबस्क्राईब करा, LIVE राहा. मज्जाच मज्जा आहे दिवसभर. आता बघा दिवसभर पाणी द्यायचे सहा वाजेपर्यंत. हे बघा गव्हाचे झाड, चपातीचे झाड. बोला, जेवण झाले का दुपारचे? तुम्हाला LIVE करण्यासाठी मित्रांनो मी हो का उन्हात बसलोय. बोला, कमेंट करा, सबस्क्राईब करा. जेवण झाले का? तुमच्यासाठी LIVE करण्यासाठी मित्रांनो बसलोय. हे बघा चपाती झाड. सबस्क्राईब करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. जेवण झाले का? लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. कुठेपर्यंत पाणी गेले ते दाखवतो आता मी मित्रांनो. काही तुरीचे झाड तूर वाळलेले आहे. हे बघा, LIVE राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. जेवण झाले का? जेवण झालं असेल तर हाय करा. हे बघा कसं पाणी पळतंय मित्रांनो. बघा संपूर्ण वाफा भिजून चालत आहे. हे बघा LIVE. सबस्क्राईब करा, सपोर्ट करा, शेअर करा, कमेंट करा. जेवण झालं असेल तर हाय करा. हे बघा, हे बघा पाणी कसं फास्टमध्ये पळत आहे. LIVE राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.
हो का, हे बघा. हो का मित्रांनो, कसं पाणी चळपळत आहे गव्हाचं. हे असं पाणी द्यावं लागतं. हो का बघा, लाईव्ह राहा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. शेतकरी पुत्राला साथ द्या. अशाच लाईव्ह व्हिडिओसाठी माझ्या चॅनलवर जावा, व्हिडिओ बघा, आवडले तरच सबस्क्राईब करा, पण सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्रायबर मला दहा व्हिडिओ बनवण्याची ताकद देईल. हो का, हे कसं पाणी भिजतंय. हो का, कुठपर्यंत आले बघा लाईव्ह. हो का, हे बघा मित्रांनो, हो का, पाणी कसं पळत आहे. हो का बघा मित्रांनो, हे अशी असते गव्हाला पाणी देण्याची पद्धत. हो का, लाईव्ह राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जेवण झालं असेल तर शेतकरी पुत्राला साथ द्या, सबस्क्राईब करा, लाईक करा. तर आणि तरच जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याची ताकद देईल मित्रांनो. लाईक, सबस्क्रायबर, कमेंट, शेअर. हो का, कसं पाणी पळते. हो का, हे संपूर्ण वाफा भिजत आलाय. हो का, सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. लाईव्ह राहा. आज सहा वाजेपर्यंत लाईव्ह राहणार आहे. संपूर्ण एन्जॉय घ्या. हो का, हे बघा, लाईव्ह राहा. कसं पाणी मोटरचं पळतं बघा मित्रांनो. सोलर आपला बिघडला आहे, दोन तीन चार दिवस झालं, पण मोटर काढल्यावर जळालीच, त्यामुळं आता रिटर्नला पाठवायचे नाही. अवेलेबल नसल्यामुळे हे फक्त लाईट ते दोन वाजता येते, दोन वाजता चालू झाले पाणी बाहेर द्यायला. लाईव्ह राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. हे बघा कसं पाणी येते. याला चपातीचे झाड आहे हे, म्हणजेच आपल्या शेतकरी भाषेत गहू. हे बघा कसं दिसतंय बघा, एकदम मस्तपैकी. शेतकरी पुत्राला साथ द्या, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईव्ह राहा, कमेंट करा. जेवण झालं का? काहीतरी बोला, कमेंट करा. तुमचा एक सबस्क्रा सबस्क्रायबर मला दहा सबस् मित्रांनो, तुमचा एक सबस्क्रायबर मला दहा बडे व्हिडिओ बनण्याची ताकद देईल. त्यामुळे लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्ह राहा. मॉनिटाईज होण्यासाठी माझे तीन हजार दोनशे सबस्क्रायबर झालेत, पण मॉनिटाईजसाठी वॉच टाईम कमी आहे मित्रांनो. तो पण मॉनिटाईज होईल, होऊन जाईल चॅनल एक दोन तीन महिन्यात.
आपले सगळे स्वतःचे ओरिजिनल व्हिडिओ असतात, त्यामुळे शॉर्टवर आपलं काय व्हिडिओ म्हणजे व्हायरल होऊन होणार नाही म्हणतायच, त्यासाठी आपलं वॉच टाईम कंप्लीट करावंच लागेल. हे बघा कसं दिसतंय मित्रांनो. हे बघा आपण इथं बसलो होतो दोन मिनटाखाली किती खाली गेले पाणी. लाईव्ह राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. लाईव्ह राहा, कुठेही जाऊ नका. टाईम असेल तर बोला. जेवण झालं का? हाय करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. लाईव्ह राहा मित्रांनो, कुठेही जाऊ नका. तुमचा एक सबस्क्रायबर मला दहा व्हिडिओ बनण्याची ताकद देईल. मित्रांनो लाईव्ह राहा. गहू किती दिवसात? लाईव्ह राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. आता उठतो मित्रांनो, हो का किती पण लांब गेले पाणी तो. हो का, हे बघा भिजण्यासाठी अवघा थोडा वेळ राहिलेला आहे. तेव्हा का त्या पाईपापासून आपला एक तुकडा आहे. लाईव्ह राहा, शेतकरी पुत्राला साथ घ्या. लाईव्ह राहा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, बोला काहीतरी मित्रांनो. जेवण झाले का? तुम्हाला लाईव्ह दाखवण्यासाठी मी उन्हात उभा आहे मित्रांनो. हे बघा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. हे बघा कुठपर्यंत आले पाणी, थोडं राहिले आता. तुम्ही लाईव्ह राहा फक्त मित्रांनो.
इथं पाणी कसं अड अडलंय मित्रांनो बघा. LIVE राहा. बघा मित्रांनो कसं आलं पाणी भिजत वरनं असं दिसतं. हे बघा आपलं चपातीचं झाड गहू एकदम परफेक्ट असं दिसतंय. हे बघा मित्रांनो कसं फुल वाफावून हे हा गहू इतका मोठा वाफा का आहे. LIVE राहा. LIVE वाढल्यावर सांगतो तुम्हाला याची संपूर्ण माहिती. तोपर्यंत शेअर करा. जे LIVE आहेत त्यांनी सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेतकरी पुत्राला साथ द्या. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. LIVE राहा. LIVE राहा मित्रांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हे बघा कसं मस्त पाणी चाललंय गव्हाला. खाली तुमच्यासाठी येऊन बसलो मित्रांनो.
LIVE राहा मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा. लाईव्ह राहा मित्रांनो. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा. लाईव्ह राहा.